एकादशी तू तवाई तू तय ग माझ्या आई, सखा माझा वर्त पाळी, कापूर तुळशीला जाळी.
माझा वर्त पाळी कापूर तुळशीला जाळी.
वा वा.
एकादशी तू तवाई. काय की ग म्हणाला कुठे याले ते म्हणण्यात असल्या पाठ असते.
मग नाही, आता म्हणली होतीस तू ते.
पंधरवाडी एकादस देवा विठ्ठलानं केली, देवा विठ्ठलानं केली, रुक्मिण वाघाट्याला गेली.
एकादस तू तय ग माझ्या आई, त्याला ना त्याला गेली
गेले जाते.
सकाळी उठून गाईच्या कोट्या धावत, गुरु माझ्या दयाळाचं नाव पवित्राचं घ्यावं.
उठून
बाई तुळशीचे पान बाई वारियान गेले, सावळ्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केले.
तू एका.
भरली चंद्रभागा, पाणी लागल वाडाला, पाणी लागल वाडाला, उभा गरुड खांबाला.
वा वा.
म्हण की सावळा ग विठ्ठल, उभा गरुड खांबाला.
गरुड खांबाला
भरली चंद्रभागा,
भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी, बोलली रुक्मिण देवनी गाव बाहेरी.
चंद्रभागा, लागल त्याला. कमीन री
भरली चंद्रभागा पाणी शिरल गावात, सावळा पांडुरंग कीर्तन सांगत नावात.
भागा
भरली चंद्रभागा नाव लागल्या बुडाया, विठ्ठलाची रुक्मिण आली आरेळ फोडाया.
उडाया इटलाची रुक्मिण आली आरती कराया.
वा.
भरली चंद्रभागा नावा चालल्या वाहून, विठ्ठलाची रुक्मिण आली आरत्या घेऊन.
चंद्रभागा ते येऊन
भरली चंद्रभागा नावाचा घोडा बुडल, विठ्ठल सखा झाला बुड, या बायानु पाणी थोडं.
हा
काय झाला तेच नाही बघ रे.
<laughs> म्हणायची सवयच राहील नाही आता, नाही का मावशी?
हो ना. विठ्ठलाचं रूप रुक्मिण बघार शात, बाई विठ्ठला सारिका जोडा नाही फिरतीत. पंढरी पंढरी पंढरीला नाही येस, सावळा पांडुरंग तिथला पाटील हरिदास.
पंधरवाडी एकादस तुट येत माझ्या आळी, देव परळीचा कास, रुक्मिण बागामंदी बस, तोडील उंगाचे गोस, तोडील उंगाचे गोस. गळा बसलाय बुवा.